मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण रानामध्ये परत फिरायला आलेलो आहे. मित्रांनो, मला रानामध्ये गेल्याशिवाय करमत नाही, मी घरामध्ये बसत नाही, मी सतत रानामध्ये फिरत असतोय, कारण एकदा तरी मला रानात गेल्याशिवाय म्हणजे माझ्या मनाला शांत वाटत नाही. तर आज आपण फिरायला आलेलो आहे. सकाळी सकाळी धुकं येत जात राहतो, हेच काय दररोजच आहे, कारण थोडासा उघडतोय, पाऊस येतोय, धुकं येतोय. तर मित्रांनो, रानातले हे जे प्राणी असतात हे त्यांची एक येण्या जाण्याचं एक रात वाटच असते ठरलेली त्यांची, त्याला आम्ही सूर्य म्हणतोय. कारण सकाळी सकाळी रानामध्ये ना प्राणी चरायला निघतात आणि पक्षी पण सकाळी सकाळी म्हणजे मोर लांड्या हे रानातले चरायला निघतात. तरी आज आपण आहे ना परत पुन्हा फिरायला आलेलो आहे. तर चला मित्रांनो, पाहू आज आपल्याला काय काय बघायला भेटत आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या व्हिडिओमध्ये ना वेगवेगळे असे आपले प्राणी बघायला भेटते, एकदम मजा येते आपल्या व्हिडिओमध्ये. तर पाहू आपण आज या रानावर फिरणार आहेत, काय काय बघायला भेटत आहे. तर चला मित्रांनो, वेळ न लावता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आजचं वातावरण एकदम भारी, आत्ता तर सध्या तर मस्त वाटत आहे. आता पाहू आपण आता वरती हे डोंगरावरून आपण वरती महाराणावरती जाणार आहे आणि आस्ते आस्ते जाणार इथं. तर पाहू आज आपला दिवस कसा जातोय, प्राणी बघायला भेटतात का. तर आजचं वातावरण आहे ना एकच नंबर आहे, भारी असा पाऊस उघडलेला आहे आणि रानामध्ये फिरायला सकाळी सकाळी लय मजा येते मित्रांनो. आणि सकाळी सकाळी आपल्याला रानामधले पक्षी प्राणी बघायला भेटतात आणि सकाळीच ते चरायला निघत आहेत. आता आपण फिरायला लागलेलो आहे या रानामध्ये. आम्ही फिरल्याशिवाय मित्रांनो मला दिवस जात नाही. बघा कसा मोर आहे बरं का मित्रांनो हा, बघा सकाळी सकाळी चरायला निघालाय, पूर्ण मस्त असं निळा कलर भारी बघायला भेटते सकाळी सकाळी. अशी मित्रांनो रानामध्ये फिरल्यानंतर असे पक्षी प्राणी बघायला भेटतात, मस्त असा दिवस जातोय, फिरायला पण मजा येते. आणि आमच्या ह्या दुर्गादेवीच्या या परिसरामध्येच मी आता फिरतोय. आज आपण काही लांब नाही गेलो, जवळच आहेत आपण. हा पूर्ण आमच्या दुर्गादेवीचं पर्यटन स्थळ आहे, या परिसरामध्येच आपण.
हे बघा, ही भेकरी चरायला आलेली मित्रांनो. आता आपण एका दगडामागं बसलेलो आहे, तरी पण तिनं आपल्याला बघितलंय तर बघा थपकत थपकत चाललेले. सर्वात चप्पल आणि एकदम चलाक म्हटलं तर ही भेकर प्राणी. बघा पूर्ण थपकत थपकत चाललेली ही भेकरी. आता ह्या रानामध्ये खाली ती चाललेली वर रानामध्ये हवेला आलेली आहे, कारण वरती चरत चरत या साईडला ते जातात. बघा आता खाली जंगलामध्ये उतारली ती, मोठं जंगल आहे या साईडला. आणि हे बघा आता तिच्या पाठोपाठ इथे दुसरी पण आलेली आहे. बघा इथे थोडक्यात आपल्याला दिसते. आता मी तुम्हाला दाखवतो, कारण ती चरत चरत चालली. मित्रांनो, ही जे प्राण्यांचं हे जे येणं जाणं असतोय, हे बघा या ठिकाणी आली बघा, हे बघा. तर त्यांचा हा एक रस्ताच असतो येण्या जाण्याचा, आम्ही त्याला सोऱ्या म्हणतोय, कारण कुठूनही जरी आलं तरी ह्या साईडला जर जायचं ठरला तर ह्याच रस्त्याने ती येतात बघा. तर आता या ठिकाणी सुद्धा ही दुसरी आलेली, एक पुढे गेली आणि तिच्या मागून ही दुसरी आली. बघा आता ती पुढे गेली ना, तिच्या मागून ती चाललेली. हिने बघितला बघा, आपल्याला थोडंसं पाहायला गेलं, त्यामुळे ती रिटर्न मागं फिरली. पाहू आपण पुढे येते का मित्रांनो, कारण तिला या साईडला जायची. बघा तिनं बघितलं आपल्याला, विचार करते त्या साईडला कशी जाऊ. बघा आली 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 बघा. बघा थांबवते आणि बघते, आपण हालत नाही ना मित्रांनो तिच्यामुळं. बघा ओळखते नेमकं काय आहे इथं. बघा गेली गेली बघा कसे पळाले बघा. बघा मित्रांनो, ह्या दोन्ही पण भेकरी आपल्याला या ठिकाणी सकाळी सकाळी बघायला भेटल्यात आणि ह्या साईडला गेल्यात त्या आता. तर आता आपण थोडं पुढे जाऊ मित्रांनो. तर अशा गोष्टी बघायला भेटते, मजा वाटते रानामध्ये फिरायला पण. आणि हवा आपल्याला वेगळा काही बघायला भेटतंय का? आपण वेगवेगळ्या गोष्टीच्या शोधामध्ये असतोय. हे बघा इथं मस्त असं आता थोडासा धुकं साईडला गेलेले, मस्त ऊन पडलंय. टायमा टायमाला धुकं येत राहतोय. आता सध्या मस्तपैकी बघा भारी ऊन पडलेले. ह्या वाटेने वरती जाऊ आपण आणि वरती जाताना ना आपल्याला एकदम वरती माळ लागणार आहे, मोठा माळ असा सपाट जागा आहे. तर तिथे जाताना आपल्याला काय करावं लागणार आहे, आधीच आपल्याला आस्ती आस्ती जायला लागणार आहे. माळा आले आता आपण वर. या झाडीमधूनच प्राणी असे चरायला निघतात या माळरानावर. हे बघा मित्रांनो, आता ह्या माळरानावर आपण वर निघालोय. आस्ते आस्ते जायला लागत आपली या ठिकाणी आज, कारण माळ रानामध्ये वर प्राणी असू शकतात, मग आपण आस्ती चाललेलो आहे आता बघा. थांबा थांबा, हे बघा मित्रांनो, हे बघा समोर बघा, बघा ही भेकरे भेकरे भेकरे. थांबा थांबा, अजिबात हालचाल करायची नाही. आता मी एकदम न हलता मित्रांनो इथं उभा राहिलो तरी पण बघा आपली कशी बघते बघा, चौकशी करते मित्रांनो. ही भेकर आहे, चौकशी करते नेमका. मी सुद्धा हलत नाही आणि ती पण हलत नाही बघा, कारण आपण जर हललो ना तर ती 2 सेकंदात सुद्धा थांबणार नाही. तिने आपले बघितलंय बघा, पुढे चालले बघा, नेमकं काय आहे याची चौकशी करायला सुद्धा चालेल चालेल मित्रांनो. प्राणी एकदम चतुर असतोय, रानचा प्राण्याचा नाद नाही करायचा. बघा अजून 4 पावला पुढे येऊन बघते नेमका काय आहे. बघा एकदम चलाख प्राणी. पूर्ण चौकशी केली बघा मित्रांनो तिने आपली. बघा अजून थोडी पुढे येऊन बघते बघा आपल्याला आता. तर या बघा तिनं आपल्याला बघितलं मित्रांनो, कसला जंप मारून उडते बघा आणि आवाज देत गेलेली भेकर आहे बघा, कसला जंप मारते. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया मित्रांनो आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.